भाऊबीजेने अंतःकरण पाझरले, माणुसकीची भिंतच्या महिला सदस्यांचा स्तुत्य उपक्रम. सगळीकडे घराघरात भाऊबीज साजरी होत असताना घरातून दूर सारलेल्या बेघर, निराधार तसेच उपजिल्हा रुग्णालय येथील रुग्ण व त्यांचे नातेवाईक यांच्या जीवनात कुठली आली दिवाळी? परंतु समाजात आजही माणुसकी जिवंत आहे. पुसद येथील माणुसकीची भिंत या समाजसेवी संघटनेच्या महिलांनी वृद्धाश्रमातील बेघर वृद्धांना भाऊबीजेला ओवाळले. त्यांना नवीन कपडे व मिष्ठान्नाचा घास भरवला. यावेळी वृद्धांचे अंतःकरण भरून आले होते. माणुसकीची भिंत या सेवाभावी संस्थेच्या महिला सदस्यांनी यंदाही गरजवंतांसोबत अनोखी भाऊबीज साजरी केली. गेल्या 9 वर्षापासून पुसदमध्ये त्यांचा हा मानवीय उपक्रम सुरू असून बेघर, अनाथ, गरजू व वृद्धाश्रमातील वृद्धांसोबत भाऊबीज हा सण उत्साहात साजरा करतात. एक वेगळा आनंद बेघर प्रभूंजींना व वृद्धांना मिळतो अशी या महिला सदस्यांची भावना आहे. उपजिल्हा रुग्णालय माणुसकीची भिंत मदत केंद्र पुसद येथे महिला समूह गुरुवारी पोहोचला व तेथील स्वच्छता करून रांगोळी काढली. पाटे मांडून त्यावर भाऊरायांना मायेने ओवाळले. त्यांना टावेल, टोपी, नारळ, नवीन कपडे, पेढा, धोतर दिले. घरी बनवलेला फराळ व पोळी भाजी भात, बुंदीचे लाडू, वड्या असे सुग्रास जेवण दिले. यावेळी बेघर गरजू महिलांकडून माणुसकीची भिंत पुरुष सदस्यांनी ओवाळून घेतले. त्यांना साडी, लुगडे, लहान बाळांना कपडे, दिवाळीनिमित्त फराळाचे व जेवण देऊन भाऊबीज हा सण आगळ्यावेगळ्या प्रकारे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास माणुसकीची भिंत शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.